यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारी झाली आहे. त्यामुळे शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी बारावे ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वर मंदिर येथे शिवभक्तांनी गजबजून गेलं होतं. बाराव्या ज्योतिर्लिंग असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळ येथील घृष्णेश्वराच्या दर्शनाला मोठं महत्त्व असतं. बारावे ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वर शिवभक्तांनी गजबजून गेला होता. बारावे ज्योतिर्लिंग असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळ येथील घृष्णेश्वराच्या दर्शनाला मोठं महत्त्व आहे. बाराव्या ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं वेरूळ येथील मंदिरात पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त मध्यरात्री बारा वाजता घृष्णेश्वराला पंचामृतानं अभिषेक करण्यात आला. या पूजेनंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. पहिल्याच दिवशी देशभरातून शिवभक्त दर्शनासाठी दाखल झाले. शिवभक्तांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून पोलीस आणि मंदिर प्रशासनाने याची खबरदारी घेतली होती. बारावे ज्योतिर्लिंग या मंदिरामध्ये दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होती. प्रशासकीय विभाग आणि विभागातर्फे खुलताबादचे तहसीलदार स्वरूप कंकाळ आणि समितीचे अध्यक्ष सुनील जोशी यांनी यावेळी नियोजनाचा आढावा घेतला होता. Ramlal Nimbore, A I news, Khultabad.